माळेगावची निवडणूक अण्णा काका या नावाच्या भोवती फिरते. गेल्या अनेक वर्षापासून हे कायम आहे. कधी एक दोन वेळा ते दोघे एकमेकांच्या पासून बाजूला गेले असतील, परंतु प्रत्येक वेळी चंद्रराव तावरे व रंजनकुमार तावरे ही गुरु शिष्यांची जोडी म्हणून माळेगावच्या निवडणुकीत चर्चेली जायची. आताही ती चर्चेली जाते. परंतु आत्ता मतमोजणीमध्ये खरं तर रंजनकुमार तावरे हे आघाडीवर असायला हवे होते, परंतु माळेगावच्या त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये सांगवीमध्ये त्यांना मतं कमी पडलेली आहेत. कारण माळेगावच्या पहिल्या गटाची सर्वसाधारण गटाची मोजणी सुरू झाल्यानंतर रंजनकुमार तावरे हे चौथ्या क्रमांकावर आहेत आणि ते सुरुवातीपासून आत्तापर्यंत म्हणजे 9000 मतं मोजली गेलेली आहेत, निम्मी मतं मोजली गेलेली आहेत आणि या निम्म्या मतामध्ये देखील रंजनकुमार तावरे हे पिछाडीवर आहेत. साधारणपणे या मतांची आकडेवारी जर पाहायला गेली तर ती लक्षात येईल की एकूण मिळालेली जी 9000 मतं आहेत त्यामध्ये रंजनकुमार तावरे यांना 1377 मतं मिळालेली आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस नीलकंठेश्वर पॅनलचे जे रणजित जाधवराव आहेत त्यांना सर्वाधिक मतं मिळालेली आहेत, ती 1692 आहेत. त्याचबरोबर नीलकंठेश्वर पॅनलच्याच जे उमेदवार आहेत तावरे बाळासाहेब की जे कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत त्यांना 1548 मते मिळालेली आहेत. तर राजेंद्र बुरुंगले जे नीलकंठेश्वर पॅनलचे तिसरे उमेदवार आहेत त्यांना 1517 मते मिळालेली आहेत. या 1517 मतांची आणि रंजनकुमार तावरे यांना मिळालेल्या 1377 मतांची जर आकडेवारी पाहिली तर जवळपास 150 ते 175 मतांनी रंजनकुमार तावरे हे स्वतःच्या बालेकिल्ल्यामध्ये पिछाडीवर आहेत. त्यामुळंच ही निवडणूक कशी वेगळी आहे आणि धक्कादायक आहे हे यातून दिसून येतं की खरं तर अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून स्वतः आधी चंद्रराव तावरे यांनी रंजनकुमार तावरे यांची घोषणा केली होती आणि त्यानंतर रंजनकुमार तावरे यांनी चंद्रराव तावरे यांचं नाव सुचवलं होतं. परंतु हे पॅनलचे प्रमुख असलेले रंजनकुमार तावरे सध्या मात्र माळेगाव, सांगवी आणि पणदरे या त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये पिछाडीवर गेलेले आहेत. नीलकंठेश्वर पॅनलची या सर्वसाधारण गटातील पहिल्या गटातील जी मतांची आकडेवारी आहे ती अशा स्वरूपाची आहे आणि तीनही उमेदवार आघाडीवर आहेत.